तर मित्रांनो, तुम्ही मला विचारलं होतं की भाताचं मळणी मशीन कसं तयार केलं आम्हाला पण दाखव, पॉवर टेलरला जोडलेलं. तर तुम्ही बघू शकता की आपण हे जे घरातलं बॅरल आहे, जुनंच बॅरल आहे, हे बरोबर 2 फूट धरलेलं आहे. ही सुपलीला जो पत्रा वापरला आहे तो पण त्याचाच आहे, त्या बॅरलचाच. हे फक्त गॅल्वन पत्रा घरातला वेगळा वापरलेला आहे दुसरा आणून. आता इथं जर तुम्ही बघितलं तर हे जुन्या बाजारात एक फुली आणलेली आहे मोठी, ही माझ्या अंदाजे 7 इंचाची असावी. होय, 7 इंचाचीच आहे, 6 इंच किंवा 7 इंच चालते आपल्याला. ही जी छोटी आहे 4 इंचाची किंवा 3 इंचाची तुम्हाला कशी मिळेल, ही अजिबात वापरू नका, कारण हे लागलंच भात कांडून निघते. ही मोठीच वापरा जर ट्रॅक्टरला वापरायची असली तर. आणि हा शाफ्ट जिथनं आपण जुन्या बाजारातून आणला आहे, हा बरोबर ह्याला बाबा ही फुली बसेल असं बघूनच आणलेला आहे, तुम्ही त्यानुसार घेऊ शकता इथे. आणि ही बेरिंग जे आहे खोगळ्यासारखं, हे बेरिंग तुम्हाला कुठल्या पण हार्डवेअरच्या दुकानात मोठ्या मिळते. आणि ह्याला विषय असा आहे की ही बेरिंग लॉकचा विषय काय आहे बघा, इथला आता हे स्क्रू पडलेला आहे छोटासा, हे बेरिंग लॉक करायसाठी असतो. इकडे आहे बघा, हे बेरिंग लॉक करायसाठी हा स्क्रू असतो. पण प्रॉब्लेम काय होते की ह्याच्यावरती हे बेरिंग लॉक होत नाही, म्हणून हा एक्सटर्नल पट्ट्या मारलेल्या आहे तिथं थोड्याशा बारक्या, आणि ह्याला ह्या साईडला पॉईंट दिला इकडे बेरिंगला काय होऊ नये म्हणून, म्हणजे हा शाफ्ट इकडे जाऊ नये म्हणून. आणि इथं पण सेमच पट्टी मारली, हा शाफ्ट तिकडे जाऊ नये म्हणून. सो हे मारता वेळी, ह्या पट्ट्या मारता वेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की आज जे आपला सेटअप आहे फळ्यांचा, किंवा इथं एक बोट जागा राहिली पाहिजे, ह्यात सेम इथं पण एक बोट जागा राहिली पाहिजे, आणि त्यानुसारच मग त्या पट्ट्या मारून घ्या, म्हणजे बरोबर सेंटर राहतोय. शाफ्टला पण इथं एक पट्टी मारलेली आहे सेम इथं, इथं सेम इकडंसुद्धा, इथं इथं अशा लांबड्या. लक्षात घ्या, ह्या पट्ट्या मारताना फळींच्या मध्ये इथं 2 बोटं जागा राहिली पाहिजे, खाली जाळं जिथं मारले तिथंसुद्धा 2 बोटं जागा राहिली पाहिजे. हे 3 दोरी होलं मारले 4, त्यात त्या फळ्या पूर्ण टाईट केल्यात. इथल्या सेंटरपासून खाली इथं जरी बॅरल कट केलं तरी चालते असं पूर्ण, आणि ह्या जाळं मारलं तरी चालते. हे जाळं काय तुम्हाला ह्या जिथं तुम्ही हे खांब ठेवणार आहे असं उभं, ह्या खांबाच्या लेवलला घेऊन ठेवलं तर चालते. हे सगळा पूर्णच पॅसेज असला तरी चालतोय, काही अडचण नाही. ओपन एवढाच ठेवावा असं काय नाही हो, हे पूर्ण एवढा ठेवला तरी चालतोय. आणि त्यात म्हणजे विषय कसा आहे की भात हे तुमचं सगळं पुढंच पडते, ह्यातनं फक्त बदिग्राच पडते, हे काही कामाचं नाही पण असू दे, कारण भात सगळं तुमचं पुढल्या साईडलाच पडते, एक 2-3 फूट पुढंच पडते, इथं सगळा बदिग्रास वाटते. तर इथं आपल्याला ह्या इथून असं इथून हे जे आपण सपोर्ट दिला आहे मध्ये, ह्या सपोर्टपर्यंत आपल्याला एक पत्रा मारायला लागणार असा असा तिरका, म्हणजे हे बदिग्रा वगैरे जे काय पडतो ह्या जाळ्यातनं खाली तो पत्र्यावरून सरकून पुढे यावा, आणि ह्याच्या वाऱ्यानं ते ऑटोमॅटिक निघून जातोय पुढं भातावरून. आता इथंपर्यंत तुम्ही बघितलं असा, इथे एक सीचा अँगल मारला आहे 1 फुटाचा, त्याच्यावरती बेरिंग ठेवलेत. इकडे पण सेम तीच प्रोसेस केलेली आहे, 4 दोरी नटं वगैरे लावून. बॅरेल कट करताना हे हा शाफ्टचा इथून सेंटर पॉईंट आहे. इथून तुम्ही हे 7 इंचावर कट जरी ठेवला असता तरी चालते बॅरेलचा किंवा 6 इंचावर. तर विषय आम्ही कसा केलेला की इथून हे पहिला स्ट्रेट कट मारलेलं, पण भात जे ह्या कोपऱ्यातून आणि ह्या कोपऱ्यातून तरटीच्या बाहेर ओढायचं. म्हणून विषय काय केला की ह्याला टर्न दिला, असा एक वेगळा पत्रा मारला. नंतर आता भात बरोबर मध्ये पडते. तुम्ही कापताना हा टर्न शेप कापा असा. ह्या शाफ्टपासून, ह्या शाफ्टच्या सेंटरपासून असा इथं एक 3 इंच अंतर ठेवा आणि इथून तो टर्न घ्या. हे फिरताना लक्षात घ्या, हे खायनं वरच गेलं पाहिजे. त्या पद्धतीने फुली सेट करा. तुम्हाला इकडं पाहिजे का तिकडं पाहिजे. आम्ही आता ज्यावेळी आपण भात इकडं ढकलतो आहे त्यावेळी उजव्या साईडला ही फुली लावलेली आहे, कारण इकडे ट्रॅक्टर जोडतो आहे आम्ही ह्या बाजूला. आणि इथं विषय कसा होतो, ही वरतीच गेलं पाहिजे असं, हे खाली जाता कामा नये. म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर उलटा जोडला असा त्या बाजूनं तर हे सगळं भात मळत नाही, भात बुकाव म्हणजे अडकूनच बसते सगळं त्यात. ओके, हे वरतीच गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने ट्रॅक्टर जोडा. म्हणजे ट्रॅक्टर आपल्याला इकडे जोडायला लागते, बरोबर तुमच्या लक्षात येईल. इथं जर तुम्ही एखादा खाली सेटअप केला वेगळा तर तुम्हाला इथं एखादं मशीन पण बसवता येते व्ही बेल्ट टाकून. आता इथं विषय काय केला आहे की ह्या फळ्या झिजत्यात आपटून आपटून. हे बघा किती झिजल्यात आहे. ह्या फळ्या झिजत्यात, एवढा पीस येऊ भात जिथनं येते आत तिथं, म्हणून इथे एक पट्टी मारलेली आहे अशी. आता ह्या पट्टीला डायरेक्ट भात आपटते आणि निघते. इथंसुद्धा सेम तसंच केले. ह्या लेवलला ह्या पट्टीपासून ह्या पट्टीपर्यंत एक पट्टी मारलेली आहे अशी. ओके, जेवढं दाखवायचं तेवढं आता झालेलं आहे सगळं दाखवून. एवढं बघूनसुद्धा तुमच्या लक्षात येईल की बाबा मशीन कसं तयार करायचं. आणि हां, लक्षात दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा शाफ्ट इथं घासला नसला पाहिजे, इथं घासला नसला पाहिजे, एकदम फ्री फिरला पाहिजे. ह्यासाठी आपल्याला बॅरेल ज्यावेळी आपण कोणाला तर धरून एक दोघा तिघांनी धरून ह्याला सेटअप लावा व्यवस्थित. आणि ह्या ज्या बार मारल्या इथं एक आणि हा इथं एक मारला आहे, ह्याच्यावरती हे बॅरेल टेकलं आहे. हे बॅरेल त्याच ह्याच्यावरती फक्त टेकलेलं आहे, जॉईंट केलेलं आहे. त्यामुळे हे शाफ्टला घासायचे काय विषय नाही, वरच्यावरच आहे. शाफ्ट इझी फिरतोय तुमचा. बाकी तुमच्या स्ट्रक्चर वगैरे सगळे लक्षात आले. हे अँगल जे मी वरती मारलेत, हे वरती मारलेत, हे तळात पण मारता आलं असतं पण नाही, मारून बघितल्यात सगळं पिंजार त्यात अडकते. 1 फूट 1.5 फूट वरतीच असलेलं बरं आहे. हे स्टेबल पण राहते, पिंजार वगैरे अडकायची भानगड नाही. आकडी आकडी वगैरे मारून आपण सगळं पिंजार साईडनं काढू शकतो खाईनं. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मशीन वापरताना कुठल्याही लेडीजने ह्याच्या जवळ जायचं नाही अजिबात. एक तर तुमचा ट्रॅक्टर असतोय किंवा दुसरं म्हणजे इथं मशीन जरी तुम्ही जोडलेलं असला तर व्ही बेल्ट काम करत असते. त्यांचा पदर वगैरे म्हणा किंवा तोंडाला वगैरे काहीतरी बांधलेलं म्हणा, हे जर चुकून त्यात गेलं किंवा टॉवेल वगैरे गेला तर लई मोठा धोका आहे त्याच्यापासून, एखादा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. आणि इथंसुद्धा लेडीजला लावायला लावू नका अजिबात, कारण कसं आहे त्यांचं लक्ष नसते, बोलायच्या नादात चुकून हात घालतील त्यात, म्हणजे हात कांडून निघाय नको. ओके, जेवढं सेफ्टी घ्यायची आहे तेवढी मी सांगायचं काम केले. आणि दुसरं म्हणजे लेडीजने ह्याच्या आजूबाजूला अजिबात फिरकू नका आणि जेंट्सनं सुद्धा लक्ष देऊन जरा काम करा, कारण हे मशीनच्या आवाजाच्या नादात आपण काय करतो लक्षात येणार नाही. आणि ज्यावेळी तुम्ही मळणी चालू करणार असाल त्यावेळी एक 7 ते 8 जण माणसं सांगा किंवा म्हणजे माणसं सांगा, कारण तुम्हाला हे मशीन ऐकणार नाही. ट्रॅक्टर जर जोडला असा तुम्ही तर पुढं दोघं तिघं लागतात पिंजारीच कडायला. ऐन टायमाला दोघंच जाचीला मशीन घेऊन आणि मला फोन करशील आणि म्हणशील तू आम्हाला सल्ला दिला असेल मशीन तयार करायला, भात मळायला यायला लागते भावा, मी काय येणार नाही, तुमचं तुम्हीच हे करा. ओके, आता तुम्हाला कळालं की बाबा मशीन कसं बनवलं आहे आपण, करा चालू.